नमस्कार मित्रांनो, आज आपल्याकडे आलेला आहे Realme 15 Pro Game of Thrones Limited Edition. म्हणजे या फोनचे मित्रांनो फक्त वर्ल्ड वाईड मध्ये 5000च युनिट बनले होते, म्हणजे 5000च फोन तयार होते. त्यापैकी आपल्याकडे एक फोन आपण आणलेला आहे आणि आपण त्याची आज अनबॉक्सिंग करून तुम्हाला दाखवणार आहोत. मित्रांनो, तुम्ही बघू शकता की Realme 15 Pro इथे Game of Thrones Limited Edition इथे दिलेलं आहे आणि हा फोन 5G phone आहे. एकदम प्रीमियम पॅकिंगमध्ये हा बॉक्स जो आहे तो आपल्याकडे आलेला आहे. आपण आता काय करू, त्याला बाहेर काढून घेऊ. मित्रांनो, तुम्ही बघू शकता की एकदम प्रीमियम क्वालिटीमध्ये हा जो बॉक्स आहे तो पूर्ण पॅकिंग झाला आहे. इथे तुम्ही बघू शकता इथं गेम ऑफ थ्रोन्स, ज्यांनी कोणी सिरीज बघितलं असेल त्याला हे सिरीज बद्दल पूर्ण माहिती आहे. इथं बघा, इथं पण नाव दिलेलं आहे गेम ऑफ थ्रोन्स. एकदम भारी क्वालिटीमध्ये आणि एकदम प्रीमियम पॅकिंगमध्ये हा जो बॉक्स आहे तो आलेला आहे. तुम्ही बघू शकता की इथं बघा, आपलं जे गेम ऑफ थ्रोन्स सिरीज आहे त्यामधले थ्रॉन दिलेलं आहे, म्हणजेच या सिरीजचं सिंहासन दिलेलं आहे. आणि इथं बघा दिलेलं आहे आपल्याला हाऊस स्टार्क आणि या साईडला दिलेलं आहे आपल्याला हाऊस टार्गेरियन. तर आपण या साईडला बघू या बॉक्सच्या काय आहे. या साईडला बघा, तुम्हाला इथे दिलेलं आहे एकदम प्रीमियम लुक, याच्यावर बरंच चिन्ह आहे, एकदम भारी दिसतं मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो यामध्ये दिलेलं तुम्हाला आपल्या फोनची केस, यात बघा तुम्हाला एकदम ग्लास लुक दिलेला आहे आणि कव्हर पण एकदम चांगल्या क्वालिटीचं आहे. त्यानंतर ते तुम्हाला चार्जिंग केबल दिलेली आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला दिलेलं आहे बघा 80 वॉटचं फास्ट चार्जिंग, म्हणजे तुमचं लई तर लई मोबाईल 45 मिनिटामध्ये तुमचा मोबाईल जो आहे तो फुल चार्ज होऊन जाईल. आणि त्यानंतर इथं बघा यामध्ये आपल्याला काय दिलेले आहे, सिम कार्ड ओपनर, म्हणजे इथं जे आपलं सिम कार्ड आहे ते ओपन करायचं यामध्ये दिलेलं आहे. तुम्ही बघू शकता की एकदम प्रीमियम लुकमध्ये, म्हणजे एकदम प्रीमियम लुकमध्ये जे ओपनर आहे सिम कार्डचं ओपनर, ते आपल्या यामध्ये काय दिलेलं आहे. मागे सुद्धा सिरीज मधला एक इतिहास आहे, ते म्हणजे हे जे चिन्ह आहे ते इथं लावायचे, म्हणजे जो पण राजाचा राईट हँड असेल त्याला हे चिन्ह दिलं जायचं. त्यानंतर यामध्ये काही याची मोबाईलची गायडन्स वगैरे दिलेलं आहे. त्यानंतर हा बघा, हा याच्यामध्ये एक आपल्याला एक लेटर दिलेलं आहे. या फोनमध्ये या फोनसोबत एक लेटर आलेलं आहे. आता ह्या लेटर मागचा एक विषय असा आहे की हे जे लेटर आहे ते पूर्ण कोर आलेलं आहे, म्हणजे जेव्हा आपण ह्या लेटरला उन्हात घेऊन जाऊ तेव्हाच आपल्याला दिसेल. तुम्ही बघू शकता हे सध्या सगळं कोर दिलेलं आहे. ज्या टायमिंगला आपण याला उन्हात घेऊन जाऊ त्या टायमाला याच्यामध्ये पूर्ण जे लेटर आहे ते दिसतील, ते बिगर उन्हाचे लेटर दिसणार आपल्याला नाही. यामध्ये बघा एकदम पाठीमागून सुद्धा एकदम भारी लोगो दिलेला आहे. मित्रांनो, आपण जे ह्या फोनसोबत लेटर आलेलं आहे ते आपण उन्हामध्ये इकडे घेऊन आलेलं आहे, तुम्हाला मी लगेच दाखवतो. मित्रांनो, तुम्ही बघू शकता की एकदम जे लेटर आहे उन्हात आल्यावर एकदम पूर्ण दिसतंय आपल्याला यामध्ये. आता आपण या बॉक्सची दुसरी साईड बघू, ज्या साईडला आपला मोबाईल आहे. सगळ्यात अगोदर इथं बघा आपल्याला दिलेलं आहे, यामध्ये असं एक बॉक्स दिलेला आहे. यामध्ये बघा आपल्याला स्टिकर दिलेले आहे बरेचसे आपल्याला.
यानंतर आता आपला काय करू, आपला जो मोबाईल आहे, जे मेन प्रोडक्ट आहे ते काय करू आपण बघून घेऊ. एकदम प्रीमियम लुकमध्ये हा जो मोबाईल आहे तो आलेला आहे. इथं तुम्ही बघू शकता Realme नाव आहे आणि जी आपली सिरीज आहे गेम ऑफ थ्रोन्स त्याचा लोगो वगैरे आलेला आहे. इथं गेम ऑफ थ्रोन्स लिहिलेलं आहे आणि इथं बघा, इथं दिलेलं आहे बघा फायर अँड ब्लड. इथं तुम्ही दिसेल तर तुम्हाला दिसेल, इथं दिलेलं आहे फायर अँड ब्लड. आणि कॅमेऱ्याचं जी वरचं अँगल आहे इथं त्या सिरीजचा जो फेमस डायलॉग आहे विंटर is the coming, हा इथं हा जो कॅमेरा आहे ह्या कॅमेऱ्याच्या लेन्सवर इथं दिलेला आहे. त्यानंतर आपण ज्या टायमाला मोबाईल ओपन करतो त्या टायमिंगला इथं बघा गेम ऑफ थ्रोन्स ह्याचा लोगो ओपन होतो. एकदम प्रीमियम क्वालिटी पण दिसते मित्रांनो. मोबाईलचा मी सेटअप केलेला आहे. इथं बघा तुम्ही यामध्ये थीम सुद्धा तुम्हाला जी थीम दिलेली आहे ती सुद्धा तुम्ही गेम ऑफ थ्रोन्स मधले जे आयकॉन्स आहे त्यामध्येच तुम्हाला पूर्ण दिलेली तुम्ही बघू शकता. त्यासोबत तुम्हाला 12 GB RAM आणि 512 GB storage आणि 7000 mAh ची बॅटरी जी आहे ती मिळणार आहे. आणि हे जे कॅमेरा आहे 50-50 मेगापिक्सल दोन याच्यामध्ये कॅमेरे आहेत. यामध्ये तुम्हाला दोन फ्लॅशलाईट पाहायला मिळतील, एक म्हणजे आईस आणि दुसरा म्हणजे फायर. तुम्ही बघू शकता की किती एकदम भारी दिसतंय. आणि यामध्ये तुम्हाला RGB light पण जे आहे ते दिलेलं आहे. आणि सगळ्यात इंटरेस्टिंग फीचर या मोबाईलचा म्हणजे असा आहे की यावर तुम्ही गरम हवा लागली, 42 डिग्रीच्या वर जर हवा लागली तर हा मोबाईलचा कलर जो आहे तो चेंज होतो. आणि याला आपण तुम्ही गरम पाण्यात जरी टाकलं, 42 डिग्री सेल्सिअस उकळत्या पाण्यात जर तुम्ही याला टाकलं तरी या फोनचा जो बॅकचा कव्हर आहे तो चेंज होतो. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये ते दाखवणार आहे. मित्रांनो तुम्ही बघू शकता की याचा जो कलर आहे तो लाल आता झालेला आहे आणि आपण जेव्हा वर काढतो तेव्हा ऑटोमॅटिकली थंड होतो आणि कलर जो आहे तो बघा तुम्ही एकदम स्लोली स्लोली हा जो कलर आहे तो पूर्ण त्याच्या पहिले जो कलर आहे त्या कलरमध्ये येतो. मित्रांनो सगळ्यात शेवटी म्हणजे मी पण सुद्धा Oppo Reno 14 phone जो आहे तो वापरतो, पण हा फोन जो आहे तो सगळ्याच गोष्टीमध्ये Oppo Reno पेक्षा म्हणजे चांगला आणि क्वालिटी जी आहे ती पण चांगली आणि डिझाईन लुक वगैरे एकदम सेम प्राइसमध्ये तुम्हाला एकदम चांगली जी क्वालिटी आहे ती फोनची तुम्हाला या फोनमध्ये मिळणार आहे. आणि तुम्ही आणखी पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब, फॉलो आणि व्हिडिओला जर शेअर केलं नसेल तर करून घ्या. मी तुमच्यासाठी आणखी माहितीपूर्ण आणि नवीन नवीन व्हिडिओ या चॅनलवर आणत असतो.